तर नमस्कार मित्रांनो, आली बघा घरी. घरी आली की आपलं आपलं वाटतं या, कसलं भारी वाटायला लागले बघा. तरी उद्या आठ दिवस होते मला जाऊन.
हम्म.
आता काय करू मी, तर माझं पोट दुखत होतं, तुम्हाला मी सांगितलं होतं.
काय खायला चालू करतोय वडापाव काय?
वडापाव चालू काय केला का खायला? मला घेऊन आलं बरं का शाळेत ना, येताना आणलाय वडापाव.
मग काय खाऊ?
वडापाव सगळ्यांच्या नावाचा आणलाय, ओंकारला दादूला पण घेऊन आले तर पण पोरासनी
अहो, हे जसं पोट दुखतंय तसंच माझं पण दुखतंय हो. मला पहिलं चार मुतखडा आहेत, पण हिला कळत नाही. मग मी म्हणलं जा तिकडं बघून ये म्हणलं काय होतंय काय नाही. पण काय निघलंच नाही ह्याचं. मला चार मुतखड तर निघले तर, पण हे ज नुसतं मोकळंच
अहो माझी मोकळं पण नाही, थोडी सूज आली म्हणून सांगितलं होतं, गोळ्या दिल्या त्या मग हां, त्यामुळं तसं होत होतं मला.
आतड्यावर सुजारी आहे. हम्म.
आता क बरं वाटतंय बरं का, म्हणून तर आज घरी आली आहे मी.
हा.
तर दाजीन चालू आहे त्यांच्या खायचं. शेळव्यात आलं, शेळव्यातनं आम्ही इकडं आलो या. तुम्हाला तर मी सांगितलंय बांगड्या ती घातल्या तर मला म्हणते तर या लईच हवा करून आली ग बांगड्या आणि फिंगड्या. पण तसं नसतं, बांगड्या मला घालायच्याच होत्या. गेल्या बारीन पण पैसे दिलं, पैसे दिल्यावर अण्णा तर म्हणलंच तू पैसे दिले की काय घेत नाही आणि काय करत नाही आणि घालत पण नाही, त्यामुळं तुला मी डायरेक्ट बांगड्याच घालतो. ज्यावेळेस आम्ही इष्टीनं येत होतो पंढरपूरमध्ये स्टेशन रोडला नेलं आणि तिथं पण शिवाजी चौकात गेलो आणि तिथं कुठं तर बांगड्या घावल्या आणि मग ती घातल्या बघा. तर तर तरी पण ह्यांना काय म्हणते ते तसलं मला म्हणते तर चांगली नटून थटून आली की पोटात दुखतंय आपल्याही, पण राहिलं होतं कुठं तर कवर झालं तर बांगडी घालावंच लागते त्या. आता
मग मी घालतो म्हणलंच होतं ना आजवरपासनं.
इथं आल्यावर घालायचा विषय वेगळा होता, पण पैसे पण राहत नाहीत, खर्चून जाते तर ह्याच्या त्याच्या मार्गाने निघून जाते.
मग हा पैसे जातात म्हणून घालून आली ना.
तर आता ही घालून आली म्हणल्यावर नो टेन्शन.
हा. पैसा असंच जात नव्हता, असं घालवलं.
बघा आठ दिवस निवांत होते.
बाकीचं काय हं.
आता वाद घालायला कसं आहे, पण मला पण करमत नव्हतं बरं का, ह्यांनी असं वाद घालते तर ना, त्यामुळं काय नाही काय नाही
काय ना काय नाही. मी काय कशानं वाद घालतोय उगं मला चुकीचं काय तर समजत जाऊ नको.
नाही बाबा, मी तुम्हाला तसं काय म्हणलं, तेवढं फार म्हणजे बोलून जाते तर मी काय तुम्हाला काय लय अंगाशी धरलं नाही, तसं काय नाही बरं का. ताईनं पण ह्यांची लय आठवण काढली बरं का. आणि त्यात काय झालं, काल तिनं तुम्हाला कांड केलेला माहीतच आहे. तिच्या हातावर ज्यावेळेस दगड लागला त्यावेळेस तर ह्यांचं ज्या तिनं आठवण काढली, मला पप्पाकडंच जायचं आहे म्हणायला लागली. मग तर म्हणलं आता काही खरं नाही, कारण लहान मुलांचं कसं असतं, दसरा काढते ती बाहेर गेलं आणि जर त्यांची आवडती व्यक्ती त्यांना दिसली नाही, मग वडील म्हणजे त्यांचं पप्पा असू द्या, मग काय मग ते
आवडती व्यक्ती म्हणाय नाही, कसं असतं सांभाळलेलं आपणच असतं.
आईबाप आणि तीच आईबाप आवडती व्यक्ती म्हणजे आता आईबाप काय बिनावडती असते ती का?
हम्म. मग ते हा मग त्याच्यावरूनच काय करते ती
आई संग जरी ती असली तरी व म्हणजे तिच्या पप्पाबरोबर नव्हती. मला वाटलं आता ध्यान काढते काय घेन, कसं आहे दसरा काढते ती है ना लेकरं, दसरा दसरा
दोसारा पण काढते ते ना. विषय काय माहिती का, दोन दिवस झाला.
लहान मुलं म्हणलं की त्या दसरा काढते ती, मला त्याचंच भ्या होतं. पण तिला समजावून सांगितलं उद्या आपण जाणारच आहे, त्यामुळं तिनं काय एवढं मनावर घेतलं नाही. तिथंच कुठं तर रुळेन. त्यात कसं आहे तिचा मामा तिला काहीसुद्धा म्हणजे ज्यावेळेस तिला लागलं त्यावेळेस नादी लावायला तिला जे काय आवडतंय ती तिला विचारून घेतलं, तिला खायला आणलं, तिला खायला दिलं, त्यामुळं कुठं तर शांत झाली. ते ती एक नशीब बरं का, लय अवघड आहे बरं का.
आता मला भूक लागली, मी खातोयच ना.
हम्म.
हा खातोय का नाही?
मग खावा गे.
मग तेच सांगतोय, प्रत्येकाच्या पोटाला लागेल तसंच खातं माणूस. आणि विषय काय असतो माहिती आहे का?
हं.
पोरीला भूक लागेल तेव्हा पोरगी पण आठवण काढेल तेव्हा ती भूक देखील हरवून जाते पोरीनं.
हारून
हा पोरगी फोन करायचे आणि काय म्हणायचे, पप्पा आणि ह्याला या.
नेलं या <laughs> नेला या.
हा
ते बरोबर आहे बरं का त्यांचं. आणि कसं आहे माहीत आहे का, दिवाळी होऊन बराचसा दिवस झालं नव्हतं, तिथं पण आम्ही जास्त दिवस होतो आणि त्यात मग अजून अचानक आम्हाला तसं जावं लागलं, त्यामुळं ती एक लय डोक्याला म्हणजे ह्यांना पण भरपूर त्रास झाला बरं का. तसं जा म्हणलं जाताना पण असतं की घरी नसल्यावर एक एक म्हणजे आहेच की मका टाकली रानात, पाखरं ती खाते ती ती वेगळंच, शेळ्यांचं ती ह्यांच्यावर म्हणजे सगळा लोड होता ना, बघत होतं ह्यांनी.
आता तुला अडचण आहे, तू गेली, आता काय म्हणायचं तुला?
हम्म.
जाऊ नको म्हणायचं ना.
बरं आहे बरं का एवढं मात्र. जर त्या बारीनं जाताना महाग लागायचं म्हणजे म्हणायचं अजिबात जायचं नाही, विरोध ह्यांचं मला ह्या बारीने एवढं पटलं बरं का, पण त्यांना पण काय माहीत नाही
हो, पण आता येत ना पुढं पाठवत नाही, कारण का जा म्हणायचं विषयच नाही हो. आपण जा म्हणतो म्हणून चुकी झाली. आता हेतनं पुढं जा म्हणायला नाही, आता हेतनं पुढं अजिबात जाऊ नको म्हणायचं, कारण की आपण पाठवल्यामुळं आपलं हे तर किती नुकसान झालं हे याला माहीत नाही. आता जाऊन बघायचं, मका आली एवढी एवढी पाखरांनी नेहमी खाल्ली, शेरड ही आहे ती त्याचा तर विषय संपलाच. पण मका पाखरं सकाळी सोडतच नाही ती हो, झाड आहे तिकडं, त्यामुळं त्याचा काय विषय नाही. आता उद्याचा व्हिडिओ आहे ती स्वतः काढते स्वतः पाखरं राखताना.
आणि पाखराने खाल्लेलंच.
हा खाल्ल्याला काय दिसायचं आहे त्याला झूम करावं लागेल, खारोटीने ही पाक सगळं खाऊन टाकलंय कडच, काय ठेवलं नाही.
आता काय करा म्हणजे तुमच्या डोक्यात फिट आहे, पण मला बोलून दाखवलं नव्हतं. आता तुमच्याबरोबर शेअर करायला लागले तर लय वैताग आलाय, पण दाखवून दिलं नव्हतं, काय इलाजच चालत नाही. आता काय माझ्या तर हातात होतं काय आणि ह्यांच्या तरी हातात.
अहो किती दिवस आता उद्या मला पण दवाखान्यात जावं लागतंय. आता तू येणारच आहे सोबत.
जा जाऊया, त्यांना पण मुतखड्यात त्रास व्हायला लागलाय, मग एखादी सलाईन लावूया.
हम्म.
ऑपरेशन करायला पण नको म्हणते तर या. ऑपरेशन करायचं ठरलं होतं आमचं, सगळं बोलणं पण झालं होतं. मिरजला, सांगली मिरज आता आपल्या आपल्यापासून जवळच आहे, मग तिथं म्हणलं होतं ह्यांचं ऑपरेशन करून टाकावं. पण ह्यांनी म्हणते तर ज्यावेळेस ती खडं डबल ती तयार व्हायला चालू होते तर मग मला ऑपरेशन नको म्हणते. तर मग आयुर्वेदिक पण बघितलं नाही, तिथनं आयुर्वेदिक धोंडवाडीतनं घेतलं, धोंडवाडीतनं घेतलं, परत वेळा पाग्याचं उमरं तिथं घेतलं, अजून कुठं कुठं घेतलं हो?
औषध सगळीकडे घेतले ते. नाव गावाची घेऊन काय सांगून उपयोग असतो का? औषध आयुर्वेदिक घेतलं पण असं.
कुणी बरेच सांगितलं बरं का, कोण म्हणलं कुटकुटीचा पाला, कोण म्हणलं ती ह्याचा कशाचा आपण त्याला काय म्हणतो टुनटुनीचा पाला, मग ती काय काय खावायला सांगू आणि ती पण राहिलं बरं का.
हां, सगळे आहे ते बाटले आहे ते आपल्याजवळ ही, पण ते काय नाही नुसतं.
आणि ती ती वडाच्या पानाचा रुचिकन ती खायचं ती कशासाठी असतो
काय मला माहीत नाही.
ती तुम्ही म्हणला होता एकदा मला, ती तसं असतंय
असतंय सांगितलं म्हणून कमेंट कोणी तर केलती. मला पण वाटलं की बाबा खरंच असं काय तर फरक म्हणून मी खाल्ला, पण आपल्यात हाय म्हणल्या म्हणलं.
भेटतं ना, गावाकडचं वातावरण आहे, इथं वनस्पती ती असते त्या, त्यामुळं जी भेटेल त्या त्यांनी केलं बरं का त्यांच्या मनासारखं.
हां,
पण
कोरडू देखील सांगितलं होतं, कोरडूचं बी देखील खाल्लं पण फरक नाही.
कुरडूचं बी ती तसलं पांढरं नसतं का, ती तुरेवणी असतं, त्याचं बी सुद्धा त्यांनी
हम्म. अहो त्याचं पालं देखील खाल्लं एक दिवशी, म्हणजे शेरडांना चारा नाही गेलतो तेव्हा ते आणलं खाल्लं ते जरा म्हणजे असं आपल्या रोजच्या भाजी चव देत नाही, जरा थोडं बदल, पण काय त्यानं काय त्रास होत नाही, ते आयुर्वेदिक आहे, त्याच्यावर काय औषध फवारणं नसतो आणि काय नाही, त्यामुळं पण हम्म.
त्यावेळेस ती दिसले त्यांनी आणलं होतं बरं का ते. हाय असं तोडून जरी आणून खाल्लं तरी अडचण येत नाही, स्वच्छ धुवून.
आणि त्याचं बी देखील म्या पांढऱ्या ते फुलं लागते ती वर, म्हणजे ते पांढरं असतं लांबडं, मग हां त्याच्यातलं बी काळं काळं बारीक लय अति बारीक असते, ते देखील पिलो पण तरी देखील फरक नाही.
हां त्याच्यामध्ये असते तर ना. बघू काय होईल ते आता. शेवटचा मार्ग तर आपल्याला ऑपरेशन तुमचं करावं लागणार आहे, कारण ही अशा गोष्टी जर राहत नसेल तर आपण प्रयत्न करत राहायला लागणार आहे.
ती तर हाय शेवटचा पर्याय, ऑपरेशन शेवट काय नाही पण.